आंबेडकर राष्ट्रीय स्मारकासाठी भीम सैनिकांचे ठिय्या आंदोलन, पुणेकरांचा उत्स्फूर्त सहभाग, सरकारकडून स्थगिती आदेशाचे स्वागत. स्वातंत्र्यदिनी पुण्यात एक महत्त्वाचा जनआंदोलनाचा स्वर उमटलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारकाच्या मागणीसाठी हजारो भीमसैनिकांनी ठिय्या आंदोलन छेडले. पुणेकरांचा उत्स्फूर्त सहभाग आणि सरकारकडून आलेल्या स्थगिती आदेशाचे स्वागत करण्यात आले. मंगळवार पेठ येथील रस्ते विकास महामंडळाच्या जागेवर हे आंदोलन झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन विस्तार कृती समितीच्या आवाहनाला मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळाला. हजारो भीमसैनिकांनी स्मारकाची मागणी करत शांततेत ठिय्या धरला. विशेष म्हणजे घोषणाबाजी नाही, भाषणे नाही, पण आजवर पुण्यात बाबासाहेबांचे योग्य राष्ट्रीय स्मारक झाले नाही ही खंत आंदोलनात स्पष्ट जाणवत होती. या आंदोलनाला विविध पक्ष, सामाजिक संघटना, मातंग समाज, मुस्लिम समाज तसेच इतर समाज घटकांनीही पाठिंबा दिला. महिलांची उपस्थिती देखील लक्षणीय होती. दरम्यान केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी यासाठी विशेष प्रयत्न केले आणि नियोजित जागेवरील खाजगी विकास कामाला स्थगिती मिळवण्यात यश आले. याबद्दल त्यांचे आभार मानले गेले. मोहोळ यांनी कृती समितीशी दूरध्वनीवरून संवाद साधून सांगितले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सकारात्मक आहेत आणि स्मारकासाठी समाजाला पुन्हा आंदोलन करावे लागणार नाही. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला आणि सरकार तुमच्या भूमिकेसोबत आहे असा विश्वास दिला. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यापूर्वीच स्मारकासाठी सकारात्मकता व्यक्त केली आहे. आता आंदोलकांची ठाम मागणी आहे की शासनाने स्मारकासाठी कालबद्ध कार्यक्रम जाहीर करावा आणि किमान शंभर कोटी रुपयांची तरतूद करावी. आंदोलनानंतर आंबेडकरी अनुयायांमध्ये अशी भावना आहे की स्मारकाचा मार्ग आता अधिक प्रशस्त झालाय. म्हणजेच पुणेकरांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे आंबेडकर राष्ट्रीय स्मारकाचा प्रश्न मार्गी लागण्याची शक्यता अधिक बळकट झाली आहे.
मुख्यमंत्र्यांनी मागच्या एक महिन्यापूर्वी भेट दिली, त्याच्यावर चर्चा झाली आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक त्या ठिकाणी व्हावं म्हणून अनेक वर्षांची आपल्या सगळ्यांची मागणी आहे. त्याला सकारात्मक प्रतिसाद माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दिला आणि त्याच अनुषंगानं आपल्या सगळ्या आंदोलनाची दखल घेऊन माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी या कामाला, सुरू असलेल्या कामाला तात्काळ स्थगिती दिली. आपला सगळ्यांच्या या आंदोलनाचा मला वाटतं की हा सगळा यशाचा भाग आहे. निश्चितपणे माननीय मुख्यमंत्री सुद्धा या विषयाच्या बाबतीत सकारात्मक आहेत आणि म्हणूनच त्यांनी तात्काळ त्याला स्थगिती दिली. इथून पुढच्या काळामध्ये निश्चितपणे मी आपल्याला आश्वस्त करतो की आपल्याला कोणालाही भविष्यात आंदोलन करायची वेळ येणार नाही, एवढं नक्की. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या पुढच्या काळात मार्गदर्शनाखाली आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या स्मारकाच्या विस्तारीकरणासाठी निश्चितपणे आपल्या सगळ्यांना अपेक्षित असलेली मदत आणि साथ ही आम्ही सगळे देऊ. आम्ही आपल्या सोबत आहोत. आपण आजच्या आंदोलनाचा जो पवित्रा या वेगळ्या पद्धतीने जो काही आज त्या ठिकाणी केला की आज शांततेनं आणि एकमेकांशी चांगल्या पद्धतीने सकारात्मक चर्चा करून आपण आजचं आंदोलन केलं, मी खरं तर आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देईन की स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी हा विचार केला की आंदोलन हे शांततेत केलं पाहिजे. त्यामुळे आपले सगळेच नेते, मी खूप जणांचे सगळे माझे मित्र आहेत, मी सगळ्यांची नावं घेऊ शकतो. आमचे शैलेश चव्हाण आहेत, आमचे अविनाशदादा साळवे आहेत, सिद्धार्थ सोनवणे आहेत, या ठिकाणी आमचे
नाव घेऊ नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आपण लोकांना या सगळ्या विषयासोबत एकत्र आणलं. मला आपल्याला एवढंच सांगायचं की निश्चितपणे आपल्या सगळ्या जसे आपण करताय, जो काही त्यातनं यश आलेलं आहे, पुढच्या काळात आपल्याला संघर्ष करायची वेळ येणार नाही. एक मित्र म्हणून, एक सहकारी म्हणून, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक अनुयायी म्हणून मी आपल्याला या ठिकाणी शब्द देतो आणि मुख्यमंत्री साहेब सुद्धा आपल्या सोबत आहेत हेच मी आपल्याला या निमित्तानं सांगतो. त्यामुळे आपल्या आंदोलनाला निश्चितपणे आपण जे काही कुठल्याही मार्गाने केलंय त्याला मी खरं तर मनापासून.